मित्रांनो, मालिका विश्वात अशा बऱ्याच मालिका आहेत ज्यांनी 5 ते 10 वर्षांपेक्षा अधिक काळ प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. या मालिकांनी प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं. चार दिवस सासूचे, वादळवाट, देवयानी आणि आई कुठे काय करते अशा बऱ्याच मालिका आहेत ज्यांनी प्रेक्षकांच्या मनात कायमच स्थान निर्माण केलं. पण गेल्या काही महिन्यांपासून अनेक मालिका काही महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेताना पाहायला मिळालं. कधी सुरू होतात तर कधी संपतात हेच कळेनासे झालंय. याचं मुख्य कारण म्हणजे TRP. मालिकेला कमी TRP असल्यामुळे अचानक मालिका बंद होताना दिसत आहे. सोनी मराठी वाहिनीवरील खरंच तिचं काय चुकलं ही मालिका आता ऑफ एअर होणार असल्याचं समोर आलं आहे. 3 ऑक्टोबर 2023 रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली होती. अभिनेता रोशन विचारे, ज्योती निमसे आणि भाग्यश्री दळवी यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेने अलीकडे 100 भागांचा टप्पा पूर्ण केला. पण आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेचं चित्रीकरण पूर्ण झालं, पण अजून मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रसारित होणार हे समोर आलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा खरंच तिचं काय चुकलं ही मालिका आवडायची का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.